मान्सून वाऱ्यांनी रविवारी म्हणजेच 29 जून रोजी संपूर्ण देश व्यापलाय. राज्याच्या विविध भागात पाऊस हजेरी लावतोय, परंतु अद्यापही बहुतांश जिल्ह्यातील विविध भागात जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. हवामानशास्त्र विभागाने सोमवारपासून कोकण, मध्य महाराष्ट्र, पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. आज कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर पुणे, कोल्हापूर आणि सातारा घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसंच मध्य महाराष्ट्रातील जळगाव, अहिल्यानगरसह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा havaman vibhaag ने दिला आहे. मंगळवारपासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मान्सून सक्रिय होण्यास अनुकूल स्थिती असल्याने देशाच्या वायव्य, मध्य आणि पूर्व भागात पुढील 6 ते 7 दिवस पावसाला पोषक हवामान राहील. त्यामुळे कोकण, घाटमाथ्यासह मध्य महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागाने दिलाय. बुधवारी कोकण, पूर्व विदर्भ आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याचं havaman vibhaag ने सांगितलंय. राज्यात पावसाचा जोर काहीसा कमी झाल्याने तापमानाचा पारा वाढलाय, त्यामुळे उकाडा जाणवू लागलाय. मागील 24 तासात जेऊर येथे राज्यातील उच्चांकी 33.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर बहुतांश भागात कमाल तापमानाचा पारा तिशी पार होता. पावसाचा जोर कमी झाल्यामुळे पेरणीला गती आली आहे, परंतु पेरणी झालेल्या ठिकाणी शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.